गोव्याहून सोलापूरकडे येणारे शनिवारी सायंकाळचे fly ninety one कंपनीचे विमान तांत्रिक कारणामुळे रद्द करण्यात आले. यामुळे सोलापूरहून गोव्याला जाणाऱ्या तब्बल एकोणसाठ प्रवाशांची मोठी गैरसोय झाली असून त्यांना विमानतळावरून परतावे लागले. गोव्याच्या मोपा विमानतळावरून सायंकाळी चार वाजून पाच मिनिटांनी उड्डाण होणार होतं. मात्र तांत्रिक बिघाडामुळे उड्डाणास उशीर होत असल्याचे वैमानिकांनी आधीच जाहीर केले होते. उशीर वाढत गेल्याने सायंकाळी साडेसहा पूर्वी सोलापूर विमानतळावर पोहोचणे शक्य न झाल्यामुळे उड्डाण अखेर रद्द करण्यात आले. सोलापूर विमानतळावर नाईट लँडिंगची सुविधा नसल्याने उशिरा उड्डाण शक्य नसल्याचे कारण विमान कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिले. उड्डाण रद्द झाल्याचे समजताच सोलापूरसह विजापूर, लातूरमधून आलेले प्रवासी नाराज झाले. काही प्रवाशांनी परताव्याची मागणी केली तर काहींनी दुसऱ्या दिवशीच्या फ्लाईटचे तिकीट घेतले. दरम्यान fly ninety one कंपनीने गेल्या महिन्याभरात सोलापूर गोवा दरम्यान नियमित सेवा सुरू ठेवली होती. मात्र या अचानकच्या निर्णयामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला.